श्री स्वामी समर्थ मंडळी, एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा व गुरुपौर्णिमा दिवशी बरेच जण गुरु करतात. जर तुम्ही स्वामी भक्त असाल व तुम्हाला तु स्वामींना महाराजांना आपलं गुरु बनवायचं असेल तर कसं बनवावं, घरच्या घरी महाराजांना आपलं गुरु कसं बनवावं हे बऱ्याच स्वामी भक्तांना माहीत नसेल किंवा बऱ्याच जणांनी स्वामींना आपलं गुरु बनवलं दे बनवलं असेल व तुम्हाला गुरुपद स्वामींना जर द्यायचं असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन देखील देऊ शकता किंवा घरच्या घरी दे देखील देऊ शकता. घरच्या घरी गुरुपद कसं द्यावं तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं असेल, तुमच्याकडे स्वामीचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा व आपल्याला आदल्या दिवशी नारळ व एक गुलाबाचं फूल आणून ठेवायचं आहे. फूल दुसरं असेल तरी चालेल, गुलाबाचं असेल तरी चालेल. व आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातामध्ये चमच्याने पाणी टाकायचं आहे, मंत्र बोलायचा आहे एक, तो मंत्र मी तुम्हाला सांगते. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशकम श्री स्वामी समर्थ पादुकम तीर्थम जठरे धार्यमेही श्रीसाठ धार्यमेही. हा मंत्र तुम्हाला तीनदा जपायचा आहे व तीनदा आपल्या हातामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही स्वामीच्या चरणावर देखील टाकू शकता किंवा प्राशन देखील करू शकता. नंतर आपल्याला हातामध्ये नारळ व ते गुलाबाचं फूल घ्यायचं आहे व देवघरासमोरच हे बसून आपल्याला सेवा करायची आहे किंवा स्वामीला गुरुपद द्यायचं आहे. देवघरासमोर आपल्याला एक्झिट स्वामीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसायचं आहे. बसताना आसन नक्की खाली घ्या व एक तुपाचा दिवा आधीच तुम्हाला लावून घ्यायचा आहे. शेंडा, नारळाचा जो शेंडा आहे तो महाराजांकडेच करायचा आहे व महाराजांना प्रार्थना करायची आहे. डोळे अगदी मन बंद करायचे आहेत व अगदी स्वामींचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे व अगदी मनातून तुम्हाला महाराजांना कळकळून प्रार्थना करायची आहे की हे स्वामी हे स्वामी महाराज, आजपासून मी तुम्हाला माझे गुरु मानले आहे व आयुष्यभर तुम्ही माझे गुरु आहात. तुम्ही तुमचा शिष्य म्हणून मला स्वीकार करा व आयुष्यभर माझ्या संकटामध्ये माझी साथ सोडू नका व माझ्या हातून आपली सेवा करून घ्यावी व मला इतकं बळ द्या की मी तुमच्या सेवेमध्ये कायम टिकून राहीन, कधीच मला तुमच्या सेवेमध्ये कंटाळा येणार नाही. नंतर तुम्ही म्हणायचं आहे, तुम्हीच माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात व माझ्या चुका आपल्या पोटामध्ये घ्या, कारण स्वामी महाराज आपली आईच आहे व आई आपल्या लेकराच्या चुका नक्कीच पोटात घेते व आपला शिष्य म्हणून मला स्वीकारा. नंतर रोज तुम्ही जी स्वामीची सेवा करता ती सेवा तुम्हाला करायची आहे. नारळ व फूल केंद्रात ठेवून या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात ठेवलं तरी चालेल, त्याच दिवशी ठेवलं तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही गेले तरी चालेल. फक्त एकदा स्वामीच्या चरणावर ते नारळ व फूल ठेवून या व मनोभावे स्वामी महाराजांना सांगा किंवा प्रार्थना करा की मला आपला शिष्य म्हणून स्वीकार करा व आपली सेवा करून घ्या. धन्यवाद.